विना मशागत शेती म्हणजे एसआरटी. मी ज्या शेतामध्ये उभा आहे ही एसआरटीचं सहावं वर्ष आहे. माझ्या बाजूला एक शेतकरी आहेत, त्यांचं विशेष असं आहे की त्यांना 8 एकर जमीन आहे आणि 8ची 8 एकर जमीन जी आहे ती एसआरटी खाली आहे. एसआरटी केली की तुमच्या जमिनीचं आरोग्य सुधारतं, हे तुम्हाला मी उदाहरणासह पटवून देणार आहे, कारण त्यांच्याकडे माती परीक्षणचे अहवाल. आता यावर्षी त्यांनी पहिलं वर्ष जे आहे 0.75 एकरचं, तर त्यांनी माती तपासणी करून घेतलेली आहे आणि जो हा प्लॉट 6व्या वर्षाचा आहे त्याची पण माती तपासणी करून घेतलेली आहे. तर जमिनीचं आरोग्य कसं सुधारलं ते रिपोर्ट तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतो. तर तुम्ही आता ह्या दोन्ही प्लॉटची माती परीक्षण केलेलं आहे. तुम्ही जे पहिलं वर्ष जे आहे म्हणजे आता जे 0.75 एकर तुमचं राहिलं होतं यासाठी करण्याचं, त्याचे तुम्ही आता बेड करून घेतलेले आहेत.
हो. हो.
त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब किती आहे?
त्याच्यामध्ये 0.21 एवढा सेंद्रिय कर्ब आहे.
बरं, म्हणजे साधारणतः 1% पाहिजे, त्यापैकी फक्त 0.21 आहे.
0.21 आहे,
म्हणजे आवश्यकतेपेक्षा खूपच कमी, म्हणजे फक्त 20%.
खूपच कमी आहे. म्हणजे हा 20% बी नाही म्हणतायत, ते नाहीच आहे समजायला.
हां, जेवढं ऑर्गॅनिक कार्बन जास्त, सेंद्रिय कर्ब जास्त, तेवढी तुमची जमीन सुपीक समजली जाते. आणि आता तुम्ही ह्या 6वं वर्ष आहे यासाठीचं, याचं माती परीक्षण तुम्ही केलेलं आहे, तर किती त्यामध्ये सेंद्रिय कर्ब आहे?
हो. हो. याच्यामध्ये 1% आणि 0.8 आहे एवढं येतात, म्हणजे 1% कंप्लीट आहे आणि पॉईंट टाकून 0.8, हा एवढं आहे त्यात,
हां हां, 1.08, म्हणजे तुमच्या आवश्यकतेपेक्षा 0.08 जास्त आहे.
जास्त आहे तर समजलं समजा जास्त, पण 1% तर कम्प्लीटच झाला ना.
म्हणजे बघा, तुमच्या 6 वर्षामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले सगळे जे जिल्हे आहेत तिथल्या माती परीक्षणाच्या अहवालाची जर सरासरी केली तर आपल्या महाराष्ट्रामधल्या जे जमिनीमध्ये सरासरी 0.39% फक्त सेंद्रिय कर्ब आहे. त्यामुळं आपल्याकडे उत्पादन पातळी जी आहे, उत्पादन जे आहे ते जास्त येत नाही. ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जास्त असतं तिथलं उत्पादनसुद्धा जास्त येत असतं. परंतु आता ह्यांनी प्रूव्ह केलं, SRTने म्हणजे सिद्ध केलेलं आहे की एसआरटी केल्यानंतर तुमच्या जमिनीचं आरोग्य सुधारतं. ही काळी जमीन आहे.
हो.
आता तुम्हाला ही सेंद्रिय कर्ब सुधारल्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये काय काय बदल झाले असं तुम्हाला निदर्शनास आलं आहे?
हा. माझ्या निदर्शनात पहिलं असं आलं की या आपण खोड बाजूला केलं की त्या ठिकाणी आपल्याला गांडूळ भेटले, कुजून जाता आणि हे कुजलं की याचं खत तयार होतं आणि मला पिकाला एवढं खत द्यावं नाही लागत.
हां हां,
आता पहिलं देत होतो ना तेवढं खत आता मी देत नाही.
नाही, हां
मी आता एक एकरसाठी एक बॅग देतो फक्त मिश्र खताची.
हां,
एवढं खत कमी टाकून माझं उत्पन्न हे 55 क्विंटल पर्यंत आहे.
म्हणजे आता हे रबीमधली तुमची
ही रब्बीमधली मका ही 55 क्विंटल झालेली आहे. पण 55 क्विंटल एक एकरला, म्हणजे हे 2 एकरचं क्षेत्र आहे आणि 105 क्विंटल ती निघाली.
55 क्विंटल. बर, दुसरा आणखी काय बदल झालेला आहे?
याचा बदल म्हणजे खर्च मला कमी लागला. खर्च ना निंदणं खुरपणं नांगरणी हा काहीच खर्च लागला नाही.
हां हां हां
दुसरी गोष्ट पेराला त्याला ट्रॅक्टरना लागतो, 7-8 बाय माणसं लागत्या मागं ते.
हां हां हां,
मी फक्त टोकन यंत्रणा टोकननी केली.
फक्त टोकन यंत्र.
फक्त टोकन यंत्राने आणि एवढं 2 एकर आहे ना, एक 2-3 घंट्यातच करून घेतलं.
हां, ज्यावेळेस सेंद्रिय कर्ब जमिनीमधला वाढतो त्यावेळेस मातीची कणरचना बदलते, माती भुसभुशीत होते, मातीमध्ये हवा खेळती राहते आणि मातीमध्ये हवा खेळती राहिल्यानंतर पिकाची मुळं अन्न पाणी शोषून घेऊ शकतात. कमी पाऊस असेल तर पाणी त्या बेडमध्ये पाणी धरून ठेवतात आणि जास्त पाऊस असेल तर तो ह्या बेडच्या बाहेर ते निचरा होतो त्याचा. तर असं म्हणजे ह्या सेंद्रिय कर्बाचं एवढं महत्त्व आहे. आणि सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर दिलेली खतं हे लवकर लागू पडतात. म्हणजे रासायनिक खतं जी आपण टाकतो ती जमिनीमध्ये फिक्स होतात, तर सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर ते फिक्स होत नाहीत. हा महत्त्वाचा फायदा या SRT मध्ये आहे.